ते करण्यासाठी आपण हे पीठ तयार केलं आहे. आदल्या दिवशी एक वाटी उडदाची डाळ आणि दोन वाटी तांदूळ घेऊन चार वाजता भिजत घालून रात्री नऊ वाजता वाटून घ्यायचं आहे. वाटून झाल्यावरती त्याच्यात मीठ टाकायचं आहे. ते रात्रभर तसंच ठेवायचं आहे फर्मेंट होण्यासाठी आणि दुसऱ्या दिवशी त्याचे डोसे करायचे. इडली करताना पीठ जरा घट्ट लाग थोडंसं घट्ट असतं डोशांपेक्षा. डोसे करताना पीठ थोडं पातळ करून घ्यायचं आहे आणि आता आपण ह्या पिठाचे डोसे करून घेऊया. डोशांचं पीठ. डोशाच्या रेसिपीच्या आधी मी तुम्हाला इडली सांबरचा लाँग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ सेंड केला आहे. त्याचप्रमाणे कढीपत्त्याची चटणी ही पण रेसिपी सेंड केली आहे, तेव्हा त्या रेसिपी जरूर पहा.
इडली सांबार चटणी चटणी डोसा इडली सांबार चटणी चटणी एक चटणी माशाला माय पाय डोसा इडली सांबार चटणी चटणी इडली सांबार चटणी चटणी.
डोशासाठी बटाट्याची भाजी करून घेतोय. बटाटे उकडून बटाट्याच्या फोडी करून घेतल्या आहेत डोशावरची भाजी तयार करण्यासाठी. फोडणीमध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा आपण परतून घेतला आहे. डोशामध्ये बटाट्याची भाजी तयार करतोय. हळद, थोडासा हिंग टाकलाय. बटाट्याची भाजी बटाटा वातूळ असतो म्हणून. शिजवून घेतलेले फोडी केलेले बटाटे आता आपण याच्यात टाकून घेऊया. चवीनुसार मीठ मीठ आणि नंतर आता वरून कोथिंबीर. डोसा बटाट्याची भाजी कोणाला बरं आवडणार नाही. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही भाजी सगळ्यांनाच आवडते. डोसा बटाट्याची भाजी घरी खा, प्रवासात न्या, डब्याला द्या आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी एन्जॉय करा. आता डोशासोबत आपण बटाट्याची भाजी तर केलीच आहे, त्यासोबत आहे ओल्या नारळाची चटणी. ओला नारळ घेतलाय, हिरव्या तीन मिरच्या, तीन ते चार, थोडीशी कोथिंबीर, पुदिना, मीठ हे टाकून आपण आता हे वाटून घेतलंय. ओलं नारळ खोवून त्याची ही चटणी. आता ह्याला आपण फोडणी देऊन घेऊया. डोशासोबत ओल्या नारळाची खोबऱ्याची चटणी. डोसा आपण काढतोय. तव्यावर डोसा टाकून घेतलाय. तुम्ही जाळी बघू शकता डोशाची. डोशाला मस्त जाळी आली आहे. आदल्या दिवशी दोन वाट्या तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ भिजत घालायचं आहे. रात्रभर ते ठेवून द्यायचं आहे मीठ घालून आणि दुसऱ्या दिवशी हे डोसे असे जाळीदार तयार होतात.
कुरकुरीत डोसा, जाळीदार कुरकुरीत डोसा. आपण हे डोसे साध्या तव्यावर काढलेले आहेत, डोशांच्या नॉनस्टिक तव्यावरती काढलेले नाही आहेत, पण तरीही डोस हे डोसे छान येतात. नाश्त्याला नाश्त्यासाठी डोसे. तवा जरी साधा असला तरी साध्या तव्यावरती पण हे डोसे पटापट निघतात आणि खायला खमंग लागतात. त्या मानाने नॉनस्टिकच्या तव्यावरती हे डोसे तेवढे खमंग होत नाहीत, कुरकुरीत होत नाहीत. नारळाच्या चटणीसाठी आपण फोडणी तयार करतोय. तेल तापलंय, मोहरी टाकून घेऊया. मोहरी मस्त अगदी तडतडू देऊया, म्हणजे फोडणी एकदम खमंग तयार होईल. मोहरी छान तडतडली आहे. कढीपत्ता कढीपत्ता पण मस्त कुरकुरीत होऊ द्यायचा. थोडंसं हिंग चिमूटभर. कढीपत्ता आपण या ओल्या नारळाच्या चटणीत पण घालून घेतला आहे. कढीपत्त्याचे फायदे अनेक आहेत. आपण कढीपत्त्याची चटणी करून खातो. कढीपत्त्याच्या चटणीची रेसिपी मी तुम्हाला शेअर केलेली आहे. कढीपत्त्यामुळे बॅड कोलेस्ट्रॉल नाहीसं होतं, कढीपत्त्यामुळे केसातला कोंडा, केस गळती थांबते आणि अजून सारे भरपूर फायदे आहेत. त्यामुळे कढीपत्ता हा नारळाची चटणी करताना त्याच्यात पण टाका, म्हणजे लहान मुलं तो कढीपत्ता टाकून देत नाही, त्यांच्या म्हणजे तो खाल्ला जातो लहान मुलांकडनं पण आणि आपल्याकडनं पण, म्हणून तो ह्या चटणीमध्ये वाटून घ्यायचा चटणी करताना आणि वरून फोडणी देताना पण हा कढीपत्ता टाकून घ्या. फोडणीचा गॅस बंद करून घेतलाय. आता हा डोसा बघा किती जाळी आली आहे डोशाला, एकदम जाळीदार तयार झालाय. उलटून घेऊया. एकदम कुरकुरीत डोसा साध्या तव्यावर केलेला. फोडणीचा गॅस आपण बंद केलाय. आता ही फोडणी आपण या नारळाच्या चटणीवर टाकून घेऊया. लहान मुलंच काय, मोठी माणसं पण कढीपत्ता काढून टाकतात आणि तो आपल्या पोटात जात नाही, म्हणून हा कढीपत्ता खोबऱ्याची चटणी करताना त्याच्यातच टाकून घ्यायचा आहे. आता आपण ही फोडणी दिली आहे, फोडणी याच्यावर टाकून घेऊया. ओल्या नारळाची चटणी आपण तयार केली आहे. हे आपण डोसे काढून घेतोय.
जाळी तर किती सुंदर येते बघा आणि डोसे पण एकदम कुरकुरीत होत आहेत. अगदी पटापट पटापट डोसे निघतात. तेव्हा आज आपण सांबार केलेला नाहीये. ही ओल्या नारळाची चटणी आणि ही बटाट्याची भाजी. भाजी आता आपण डोशावरती टाक भाजी डोशावरती टाकून डोशात आपण बटाट्याची भाजी टाकून त्याचा रोल करून घेतलाय डोसा. आणि हा डोसा आता आपण सर्व करूया खाण्यासाठी ताटलीत. अशा प्रकारे नाश्त्यासाठी गरम गरम डोसा, बटाट्याची भाजी आणि खोबऱ्याची ओल्या नारळाची चटणी तयार आहे. जाळीदार डोसा. आपण डोशात पण भाजी भरून घेतलेली आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.